Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रिझल्ट एक नंबर आहे. वादी बी एक लांबली आहे आणि माल बी भरपूर फुगलेला आहे.
नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा. जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आपण या केळी प्लॉटवरती आज आपण इथं आलेलो आहोत. तर मुक्काम पोस्ट बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर या केळी बागेला आपण रामा ॲग्रोटेकचं संपूर्ण शेड्यूल दिलेलं आहे. आपण शेतकरी बांधवांना भाग 1 पण दाखवलेला आहे. आज भाग 2 मध्ये ह्या फळाची शायनिंग, चमक, वजन आणि सगळ्यात महत्त्वाचं तेज आणि क्वालिटी, वादी, हे वादी आपण बघू शकतो. एक नंबर आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. तर आपण शेतकरी बांधवाची सर्वप्रथम ओळख करून घेऊ. तर नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
माझे नाव अक्षय दादा गोडसे, राहणार बारलोणी, तामाडाजी, सोलापूर. साईजसाठी ह्याला बायोसृष्टी ओ सायझर 999चा हा डोस दिलेला आहे.
तर रिझल्ट काय दाखवतोय तुम्हाला? म्हणजे
रिझल्ट एक नंबर आहे. वादी बी एक लांबली आहे आणि माल बी भरपूर फुगलेला आहे.
हा घडाचं वजन किती भरल अंदाजे?
ह्या घडाचं वजन 30 ते 35 किलो पर्यंत ह्या घडाचं वजन भरल.
भरल म्हणतोय आपण, पण ह्या घडाचं वजन कमीत कमी 35 ते 40 किलो वजन हे भरणार आहे, हे आपण खात्रीशीर सांगू शकतो.
सांगू शकतो. हा.
तर रामा ॲग्रोटेकचं एक म्हणजे ब्रीद वाक्यच आहे, शेती तुमची खात्री आमची, नाद केला पण वाया नाही गेला.
तर शेतकरी मित्रांनो, आपली ही जैन रोपाची व्हरायटी आहे. आपली टोटल 3300 रोपं आहेत. आपण पहिल्यापासून रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट ह्याला वापरलेले आहे. आतापर्यंत आपली तुटाळी बिटाळी काहीच नाही, सगळे व्यवस्थित आहे. फवारणी बिवारणी सगळे रामा ॲग्रोटेकचे चालू आहे. याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यापासून ह्या बागेत कुठलाच प्रादुर्भाव नाही. एक नंबर क्वालिटीने एक नंबर माल झाला आहे. वादी बी मस्त आहे, माल बी मस्त फुगलेला आहे.
वादे बघू शकता आपण इथं.
बागेला कसलीच 2 ते 3 महिने वाढ नव्हती काहीच. जेव्हा Rama Agrotech सरची ओळख झाली तेव्हापासून 4 ते 5 महिन्यात आपल्या केळीनं एकदम मस्त मध्ये ग्रेप धरली.
तर शेतकरी बांधवांनो, हे बळीराजा शेतकरी मित्राने आमच्या म्हणजे हे दिलेले त्यांची मनापासून दिलेली ही माहिती आहे. तर आपण या केळी बागेला सुरुवातीपासून आपण याला आपलं बायोसमृद्धी केळी स्पेशल, रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन 555 हे ड्रिप ॲप्लिकेशन आपण प्रत्येक 15 दिवसाला आपण दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण फवारणीसाठी स्टीम ग्रो रामा गोल्ड याचासुद्धा आपण स्प्रे दिलेला आहे. त्यानंतर आपण याला रामा 060 20 बायोसृष्टी सायझर 999 असं टप्प्याटप्प्याने आपण या बागेला <clears throat> Rama ॲग्रोटेकचे पूर्ण उत्पादने वापरले आहेत. तर हा आपण रिझल्ट बघतोयच, ही अक्षरशः म्हणजे वादी आणि चमक एक नंबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला उत्पादन घ्यायचं असेल, मग ते केळी असो, ऊस असो, <clears throat> डाळिंब असो, तर आपण Rama Agrotech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपली अधिक माहिती घेऊ शकता. आपल्या शेतीमध्ये कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढायचं असेल, कोणतेही पीक असू द्या, केळी असू द्या, डाळिंब असू द्या, ऊस असू द्या, तरकारी असू द्या, तर आपण Rama Agrotechचे सम्यक एंटरप्राइजेस कुर्डवाडीशी संपर्क करू शकता किंवा मला संपर्क करू शकता. तर तुम्हाला तुमच्या म्हणजे बांधावरती जाऊन मार्गदर्शन दिले जाईल. तर <clears throat> तुम्हाला दिलेल्या म्हणजे माहितीबद्दल, म्हणजे प्रोडक्टबद्दल, म्हणजे प्रोडक्ट जास्त स्वस्त आहेत का महाग आहेत?
प्रोडक्ट स्वस्तच आहे. बाहेरच्या प्रोडक्ट औषधापरस तर आपले प्रोडक्ट स्वस्त आहेत आणि परवडतात शेतकऱ्यांना वापरायला.
हां,
Rama Agrotechचे जे प्रतिनिधी आहेत तुम्हाला बांधावरती येऊन माहिती देतात, ते कसे वाटते म्हणजे काय?
Rama Agrotechचे प्रतिनिधी आपल्या रानात येऊन माहिती देतात, हे एक नंबर आहे सगळं. ते आधी फळांना झाडांना काय झाले नाही ते बघूनच आपल्याला सगळे औषधं व प्रोडक्ट देतात.
समाधान आहे का तुम्ही?
हां, खूप समाधानी आहे.
दिलेल्या तुम्ही संपूर्ण माहितीबद्दल आणि मुलाखतीबद्दल मी Rama Agrotech परिवारातर्फे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद.